मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता, आज 1001 धावणीच्या बैलासोबत पळालेला म्हणजेच श्री शिलगावचा. दादा, तुमची ओळख सांगा ना.
माझं नाव लक्की अनंता पाटील, शिलगाव.
आणि आज श्रीचा आणि आपल्या राहुल दादांची नवीन खरेदी कॉकटेल, हा पायरा कसा जुळून आला?
हां, हा चांगला जुळवणार शुभम दादांनी केलता, चांगली गाडी झाली.
गाडी म्हणजे कशी बॅनरवर जमलेली काही?
नाही, अड्ड्यातच जमले, मैत्रीपूर्वक झाली.
अड्ड्यातच जमलेली, मैत्रीपूर्वक झाली.
हां,
ती बैला पण खूप चांगली पळाली, त्यांच्याविषयी काय बोला?
चांगले संबंध आहेत, ते पण खूप छान पळालेत. पुढच्या फेरीला जरा चांगले.
आणि जो आज तुमचा श्री पळाला, कुठेतरी एक खूप मोठ्या धावणीतून बैल भेटला तुम्हाला, काय बोलाल?
तर शुभम दादाचे खूप खूप आभार, त्यांनी पेरा दिलता, फोन केलता, मैत्रीपूर्वक झाले.
मैत्रीपूर्वक झाली. गाडीवर ड्रायव्हर होता अरुण ड्रायव्हर, काय बोलशील अरुण ड्रायव्हर?
त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. अरुण दावर म्हणजे आमचा खास आहे.
कार ड्रायव्हर.
हां,
आणि जो नियोजन केला शुभम दादानी, तर मागं पण एक गाडी पळवलेली होती कॉकटेलच्या सोबत, त्यावेळेला तुमचा राणा पळवला, काय बोलाल?
राणा.
राणा ती गाडी पण चांगली पळाली.
ती गाडी बी चांगली पळाली.
राणासोबत पण गाडी चांगली पळाली.
हां
त्यावेळेला समजा आपला उसाटणा मैदान घोषित म्हणून नव्हता, गाड्या जमून होत्या,
हां, ती फेरा टाकायचं होतं, तिथे शरद झाली.
फेरा टाकायचा होता म्हणून आलेलो, शर्यत जमली.
शर्यत झाली.
हां
म्हणजे कुठेतरी 1001 धावणीच्या बैलांसोबत तुमची दोन गुलाला झाली, काय बोलाल?
हां, म्हणजे खूप खूप आभार शुभम दादाचे.
आणि राहुल दादांविषयी काय बोलाल?
राहुल दादा
राहुल दादा जेवढे बोलावं तेवढं कमीच आहे दादांसाठी.
आणि जो आपला मथुर आता ओरिजिनल हिंद केसरी झाला आहे, काय बोलाल त्याच्याविषयी?
हां, त्याच्याविषयी लय किंग.
मात्र किंग आहे, किंगच राहणार.
किंगच आहे मथुर.
हां, 1001 किंगच राहणार लास्टपर्यंत.
आणि त्यांनी ना अखंड महाराष्ट्र गाजवला आहे. आता जसा दावणीचा नवीन कॉकटेल, तर कुठेतरी आपल्या बैलांना पण एक उजेरात येण्याचा संधी मिळते, काय बोलाल तुम्ही?
खूप खूप आभार राहुल दादाचे आणि शुभम दादाचे.
नक्कीच.
हां,
आणि आज जो इथं उसाटण्याला मैदान झालं, या मैदानाची आपण आतुरताने वाट बघत असतो की कधी उसाटणं मैदान येतोय, आणि तो आज घडला आणि खूप चांगलं नियोजन. प्रवीण दादाविषयी काय बोलाल?
प्रवीण दादाविषयी लय छान काम केलं आहे प्रवीण दादांनी.
आणि तुम्ही खाली पण बघला सुट्टीचा, काय सांगा, सुट्टी कोणी केली गाडीची?
सुट्टी अजय भोईर, तुषार भोईर.
यांनी दोघांनी केली आणि विजयचा गुलाल घेतला.
हां हां,
चालेल, आता याच्या पुढे पण पलताना दिसेल का आम्हाला याच दावणीतून?
दिसेल दिसेल.
चालेल, 100% आणि खूप खूप अभिनंदन तुम्हाला.